नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण PunyashlokAhilyadeviHolkar महिला स्टार्टअप योजना याविषयी माहिती घेणार आहोत. जर तुमचे स्टार्टअप असेल आणि त्यामध्ये महिलांचा 51%पेक्षा जास्त शेअर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण या योजनेअंतर्गत तुम्हाला 1 लाख ते 25 लाखापर्यंतचं अनुदान, ग्रँट, आर्थिक सहाय्य मिळू शकते, ज्याच्या माध्यमातून तुमच्या उद्योगाच्या किंवा स्टार्टअपच्या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी तुम्ही हे पैसे खर्च करू शकता. तर ही योजना काय आहे, याच्या पात्रता अटी काय आहेत, आवश्यक डॉक्युमेंट्स काय आहेत आणि ॲप्लिकेशनची प्रोसेस काय आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. ज्याप्रमाणे केंद्र सरकार स्टार्टअपच्या डेव्हलपमेंटसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते, वेगवेगळ्या योजना राबवत असते, त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र स्टेट इनोव्हेशन सोसायटी याची स्थापना केली. यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये स्टार्टअपची विकास व्हावा, डेव्हलपमेंट व्हावा यासाठी काही योजना राबवल्या जातात. त्याच प्रकारची एक योजना आहे PunyashlokAhilyadeviHolkar स्टार्टअप योजना. यामध्ये फक्त महिलांचे स्टार्टअप की ज्यामध्ये महिलांचा शेअर होल्डिंग हा 51%पेक्षा जास्त आहे, अशा स्टार्टअपला अनुदान आणि सपोर्ट करण्यात येतो. तर या माध्यमातून आपल्याला 1 ते 25 लाखापर्यंत अनुदान मिळतं आणि ते आपल्या स्टार्टअपच्या विकासासाठी आपण खर्च करू शकतो. आता यासाठी जर आपल्याला अर्ज करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या लिंकवर जाऊन स्वतः अर्ज करू शकता. त्या ठिकाणी ही सगळी माहिती उपलब्ध आहे. त्या संदर्भात शासन GR वगैरे या सगळ्या गोष्टी या लिंकवर उपलब्ध आहेत. तुम्ही स्वतःसुद्धा या सगळ्या गोष्टी करू शकतात. पण अर्ज करण्याच्या आधी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या समजून घेणं गरजेचं आहे, की जसं की यामध्ये पात्रता अटी काय आहे, कुठलं स्टार्टअप या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करू शकतो, ते आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. तर आता आपण एक एक करून ते समजून घेऊयात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते स्टार्टअप असले पाहिजे. केंद्र सरकारच्या DPIIT मान्यताप्राप्त स्टार्टअप्सलाच या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करता येणार आहे. म्हणजे की ज्या स्टार्टअपकडे स्टार्टअपचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे तेच या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करू शकतात. त्याच पद्धतीने महिला संस्थापकांचा हिस्सा म्हणजे महिलांचा हिस्सा यामध्ये किमान 51% असला पाहिजे. स्टार्टअपला कमीत कमी 1 वर्ष पूर्ण झालं पाहिजे, म्हणजे 1 वर्षापासून ते कार्यरत असलं पाहिजे. त्यांची वार्षिक उलाढाल ही रुपये 10 लाख ते 1 कोटीच्या दरम्यान असली पाहिजे. तसेच आधुनिक, नाविन्यतापूर्ण आणि प्रभावी स्टार्टअप्सलाच यामध्ये प्राधान्य देण्यात येईल. जसं तुम्ही स्टार्टअपच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन मिळवलं, तुमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल किंवा LLP असेल, पण तुम्ही जो काही व्यवसाय करता असेल तो व्यवसाय जर अगदी ट्रॅडिशनल बिझनेस असेल, पारंपरिक बिझनेस असेल, तर तुम्हाला या योजनेत अंतर्गत निवड होण्याची शक्यता खूप कमी आहे किंवा नाही आहे. परंतु जे नाविन्यपूर्ण स्टार्टअप आहेत, ज्यामध्ये काहीतरी इनोव्हेशन आहे, नवीन गोष्टी आहेत किंवा ते जास्तीत जास्त लोकांच्या फायद्यासाठी उपयोगी येऊ शकतं, अशा स्टार्टअपला या योजनेअंतर्गत प्राधान्य दिले जाईल.
त्याच पद्धतीने रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअपला सुद्धा या योजनेअंतर्गत प्राधान्य दिलं जाईल. परंतु इथे एक महत्त्वाची अट आहे की त्या स्टार्टअपने राज्य शासनाच्या इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजे आपण इतर योजनांअंतर्गत कुठल्याही प्रकारची सबसिडी त्यांनी घेतलेली नसेल, अशा स्टार्टअपला या योजनेअंतर्गत आपल्याला ॲप्लिकेशन करता येईल, त्यांचीच यामध्ये निवड करण्यात येईल. आता या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र कुठली आहेत ते समजून घेऊयात. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे पिच डेक. आता पिच डेक म्हणजे काय, तर तुम्हाला एक छान सुंदर प्रेझेंटेशन करायचं आहे की तुमचं स्टार्टअप कशा पद्धतीने काम करतं, त्याच्या सर्व्हिसेस कुठल्या आहेत किंवा तुमचे प्रॉडक्ट्स काय आहेत आणि तुम्हाला किती फंडिंग लागणार आहे. याचं सॅम्पलसुद्धा त्या वेबसाईटवर आहे. जर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट केलं, त्याचं एक सॅम्पल आम्ही तुम्हाला बनवून देऊ किंवा त्याची माहिती उपलब्ध करून देऊ. त्या पद्धतीने तुम्ही स्वतःचं एक पिच डेक बनवलं, ते त्या ठिकाणी सबमिट करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुमची जर प्रेझेंटेशनसाठी निवड झाली तर त्याच पिच डेकच्या आधारावर तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायचं आहे. ते तुम्हाला महत्त्वाचं आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला कंपनीचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, DPIIT certificate म्हणजे स्टार्टअपचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, मागच्या कंपनीचं तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यापासून आतापर्यंतचे सगळे ऑडिट रिपोर्ट आपल्याला जोडावे लागणार आहेत. त्याच पद्धतीने आर्थिक वर्ष 24-25, हो म्हणजे आता जे मार्चला आर्थिक वर्ष संपलं त्याचासुद्धा ऑडिट रिपोर्ट आपल्याला या ठिकाणी जोडायचा आहे. तुमच्या स्टार्टअपचा लोगो, त्याच पद्धतीने फाउंडर, जे काही महिला फाउंडर आहेत त्यांचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तुमचे जे काही प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस आहेत त्याची संपूर्ण यादी आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे किंवा त्याचे काही फोटोग्राफ्स असतील तुमच्या प्रॉडक्टचे, उत्पादनांची, तर ते सुद्धा त्याचे फोटोग्राफ्स या ठिकाणी जोडायचे आहेत. त्याच पद्धतीने शेअर होल्डिंग सर्टिफिकेशन ते MCAला तुम्ही अपलोड केलेलं असलं पाहिजे आणि सर्टिफाईड बाय चार्टर्ड अकाउंटंट अशा पद्धतीचं हे शेअर होल्डिंग पॅटर्न, ज्याच्यातून लक्षात येईल की खरंच या स्टार्टअपमध्ये महिलांचा हिस्सा हा 51%पेक्षा जास्त आहे. अशा प्रकारची शेअर होल्डिंग लिस्ट तुम्हाला या अंतर्गत जोडायची आहे. तर यात अर्ज करण्याची शेवट तारीख आहे 20 एप्रिल 2025, म्हणजे अगदी थोडे दिवस शिल्लक आहेत. यासाठी तुम्ही या योजनेअंतर्गत ॲप्लिकेशन करू शकता जर तुमचं महिलांचं स्टार्टअप असेल तर. ॲप्लिकेशन करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ही प्रोसेस पुढची करू शकता. जर तुम्हाला आमच्या माध्यमातून या स्टार्टअप अंतर्गत ॲप्लिकेशन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा आमच्या सर्व्हिसेस उपलब्ध आहेत. नुकतंच आम्हालाच या योजनेअंतर्गत सुद्धा ग्रँट मिळालेली आहे. या योजनेअंतर्गत आम्ही स्वतः म्हणजे Afacere Solution Private Limited याचं स्टेक होल्डिंग हे 60%पेक्षा जास्त कंपनीच्या संचालिका श्वेता मॅडम यांच्याकडे आहे आणि असं असल्यामुळे त्यांनी दिलेल्या प्रेझेंटेशनच्या आधारावर या योजनेअंतर्गत आमची निवड होऊन आम्हाला सुद्धा या योजनेअंतर्गत नुकतीच ग्रँट मिळालेली आहे. जर आमच्या या सगळ्या अनुभवाचा फायदा नक्कीच तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमध्ये होऊ शकतो. आमच्या माध्यमातून तुम्हाला ही ॲप्लिकेशन प्रोसेस राबवायची असेल, त्यासाठीचे पिच डेक बनवण्यासाठी किंवा इतर सगळ्या गोष्टींसाठी सपोर्ट हवा असेल तर तुम्ही आमच्या सर्व्हिसेस घेऊ शकता. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमच्या प्रतिनिधी तुम्हाला या सगळ्या गोष्टींसाठीची माहिती उपलब्ध करून देतील.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचं महिलांचं स्टार्टअप असेल तर त्यांना सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज करता येईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमची चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा. जर आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.